नमस्कार दर्शको, Newsmarathi24 मध्ये आपलं स्वागत आहे. येत्या 21 जानेवारी रोजी संघासाठी मतदान होत आहे. राजर्षी शाहू शेतकरी विकास आघाडीच्या वतीनं ही निवडणूक लढवली जात आहे. माझ्यासोबत आहेत या आघाडीतील पॅनेल प्रमुख शशिकांत खोत. आपण त्यांच्याशी आता याविषयी बातचीत करणार आहोत. नमस्कार सर, Newsmarathi24 मध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार
सर, आता शेतकरी संघाची निवडणूक आहे. ही निवडणूक बिनविरोध होईल अशा चर्चा रंगू लागल्या होत्या. संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष या निवडणुकीकडे लागून राहिले. काय सांगाल?
ही निवडणूक तशी बिनविरोध होण्यासाठी जिल्ह्यातील सर्व नेते मंडळींनी, मग आदरणीय आमचे नेते आदरणीय बंडीसाहेब असतील, मुश्रीफसाहेब असतील, कोरे सावकर असतील, या सर्व मंडळींनी ही निवडणूक बिनविरोध व्हावी आणि या शेतकरी संघाला गतवैभव प्राप्त व्हावं याच्यासाठी ही बिनविरोधचे प्रयत्न केला होता. पण काही अल्पसमाधानी लोकांच्यामुळं ही शेतकरी संघाची निवडणूक लादली गेली. लागली म्हणणार नाही मी, काही हट्टी स्वभावामुळं ही निवडणूक लादली गेली.
आता आपल्याला माहितीच आहे की शेतकरी संघाची आता सध्या आर्थिक परिस्थिती ही बिकट आहे. आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतोय शेतकरी संघाला. तर तुमचं विकासात्मक धोरण काय असणार आहे?
खरं पाहता हा आशिया खंडामध्ये अतिशय नावाजलेला हा शेतकरी संघ होता आणि या संघाची जी काही दयनीय अवस्था झालेली आहे, या दयनीय अवस्थेतून ऊर्जित अवस्थेकडे आणण्यासाठी निश्चितपणाने या पॅनलचे जे काही प्रमुख नेते मंडळी आहेत आणि या पॅनलमध्ये असणारे सर्व उमेदवार आहेत, हे सर्व अभ्यासू आहेत आणि सर्व नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली निश्चितपणानं ह्या शेतकरी संघाला पुन्हा एकदा गतवैभव प्राप्त करून दिल्याशिवाय ही सर्व या पॅनलची प्रमुख मंडळी निश्चितपणानं गप बसणार नाहीत.
या निवडणुकीच्या निमित्तानं तुम्ही सभासदांना काय आवाहन कराल?
या निवडणुकीच्या निमित्तानं मी या सभासदांना एवढंच सांगू इच्छितो की आमच्या राजर्षी शाहू शेतकरी विकास आघाडी या पॅनलचं चिन्ह हे विमान आहे आणि आपण सर्व सुज्ञ सभासदांनी पुन्हा एकदा आशिया खंडामध्ये या शेतकरी संघाचं जर नावलौकिक वाढवायचं असेल तर आपण विमान चिन्हासमोरील शिक्का मारून या सर्व उमेदवारांना या संघाला ऊर्जित अवस्था आणण्यासाठी संधी द्यावी हीच या निमित्ताने विनंती करतो. धन्यवाद.
तर आपण या ठिकाणी पाहिलेत की सभासदांनी विमान या चिन्हावर बटन दाबून सर्व उमेदवारांना विजयी करावं असं आवाहन पॅनेल प्रमुखांनी केलंय. Newsmarathi24 साठी कॅमेरामन प्रेम चौगुलेसह असित बनगे, kolhapur.